नमस्कार फ्रेंड्स, आज आपण कालखंडाच्या अभ्यासातील घटक 1, कालखंडाच्या अभ्यासातील घटक 1, कालखंड ही संकल्पना स्पष्ट करा. ह्या घटकाचा आज आपण प्रश्न उत्तरे स्वरूपामध्ये अभ्यास करणार आहोत. ह्या घटकातील मुद्दे समजून घेणार आहोत. ओके, तर प्रश्न पहिला, कालखंड ही संकल्पना स्पष्ट करून त्याचे साहित्य इतिहासातील महत्त्व सांगा. काय? कालखंड ही संकल्पना स्पष्ट करून त्याचे साहित्य इतिहासातील महत्त्व सांगा. निसर्गनिर्मित आणि मानवनिर्मित एका घटनेपासून दुसऱ्या घटनेपर्यंतचा कालप्रवाह म्हणजे कालखंड होय. काय म्हटलेलं आहे? निसर्गनिर्मित आणि मानवनिर्मित एका घटनेपासून दुसऱ्या घटनेपर्यंतचा जो कालप्रवाह आहे त्याला कालखंड असं म्हणता येईल. साहित्य इतिहासातील कालखंड हे आपोआप निर्माण होत नाहीत, तर ते लेखक, विचारधारा आणि समाज किंवा सामाजिक पार्श्वभूमीवर आधारित असतात. कालखंडाच्या अभ्यासामुळे साहित्याचा ऐतिहासिक आणि सामाजिक आणि सांस्कृतिक विकासक्रम समजण्यास मदत होते. काय म्हटलेलं आहे? कालखंडाची संकल्पना काय आहे? तर निसर्गनिर्मित किंवा मानवनिर्मित एका घटनेपासून दुसऱ्या घटनेपर्यंतचा कालप्रवाह म्हणजे कालखंड होय. साहित्य इतिहासातील कालखंड हे आपोआप निर्माण होत नाहीत, तर ते लेखक, विचारधारा किंवा सामाजिक पार्श्वभूमीवर आधारित असतात. कालखंडाच्या अभ्यासामुळे साहित्याचा इतिहास, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासक्रम समजण्यास मदत होते. पुढील प्रश्न, कालखंडाच्या अभ्यासातील उदय, विकास, ऱ्हास ही त्रिसूत्री काय आहे ते स्पष्ट करा. आता ही त्रिसूत्री काय आहे ते समजून घेऊया. कोणत्याही साहित्य प्रवाहाचा किंवा कालखंडाचा अभ्यास करताना ही त्रिसूत्री वापरली जाते. यामध्ये साहित्याचा उगम म्हणजे उदय कसा झाला, उगम कसा झाला, त्याचा सुवर्णकाळ किंवा उत्कर्ष किंवा विकास म्हणता येईल तो कसा झाला आणि त्यानंतरचा त्याचा ओसरता काळ कोणता आहे, ऱ्हास कसा झाला, अशा तीन टप्प्यातून साहित्याचा प्रवास अभ्यासला जातो. प्रश्न 3, वाङ्मय इतिहासाचा अभ्यास करताना कोणत्या पूरक सामग्रीचा विचार केला जातो? प्रश्न काय? वाङ्मय इतिहासाचा अभ्यास करताना कोणत्या पूरक सामग्रीचा विचार केला जातो? याचं उत्तर, वाङ्मय इतिहास लेखनात केवळ ग्रंथच नव्हे तर लेखक चरित्रे, नियतकालिके, प्रशासन संस्थांची माहिती, वाङ्मय संमेलने, पुरस्कार, सामाजिक आणि राजकीय चळवळ आणि हस्तलिखित यांसारख्या पूरक सामग्रीचा विचार केला जातो. कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार केला जातो वाङ्मय इतिहास लेखनात? तर केवळ ग्रंथच नव्हे तर लेखक चरित्रे, नियतकालिके, प्रशासन संस्थांची माहिती, वाङ्मय संमेलने, पुरस्कार, सामाजिक आणि राजकीय चळवळी आणि हस्तलिखिते यांसारख्या पूरक सामग्रीचा विचार केला जातो. प्रश्न 4, साहित्यावर राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचा कसा परिणाम होतो? काय म्हटलेलं आहे? साहित्यावर राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचा कसा परिणाम होतो ते सोदाहरणसह स्पष्ट करा. याचं उत्तर, लेखक हा समाजाचा घटक असल्याने तत्कालीन परिस्थितीचे प्रतिबिंब साहित्यात उमटते. काय म्हटलेलं आहे? लेखक हा समाजाचा घटक असल्याने तत्कालीन परिस्थितीचे प्रतिबिंब साहित्यात उमटते. उदाहरणार्थ यादवकालीन स्थैर्यामुळे संत साहित्य बहरले, तर ब्रिटिश राजवटीत इंग्रजी शिक्षणामुळे आधुनिक मराठी साहित्याचा पाया रचला. प्रश्न 5, वाङ्मय इतिहास म्हणजे काय?
काय म्हटलेलं? वाङ्मय इतिहास म्हणजे काय? तर द. दी. पुंडे यांच्या मते वाङ्मय इतिहास म्हणजे साहित्य प्रवाहाचा काळानुसार केलेला विवेचनात्मक अभ्यास होय. द. दी. पुंडे यांच्या मते काय, वाङ्मय इतिहास म्हणजे काय? तर साहित्य प्रवाहाचा काळानुसार केलेला विवेचनात्मक अभ्यास म्हणजेच वाङ्मय इतिहास होय. यात साहित्यातील प्रवृत्ती, बदल आणि समाजाशी असलेले नाते यांचा अनुक्रमिक अभ्यास केला जातो. या वाङ्मय इतिहासामध्ये काय कसा अभ्यास केला जातो? त्या साहित्य, जे साहित्य आहे त्या साहित्यातील जी प्रवृत्ती आहे, जो बदल होतो साहित्यामध्ये आणि जी साहित्याच्या समाजाशी असलेले जे नाते आहे यांचा अनुक्रमिक अभ्यास या वाङ्मय इतिहासामध्ये केला जातो. आता महत्त्वाच्या टिपा समजून घेऊया. काल आणि कालखंडातील फरक समजवा. काल आणि कालखंडातील फरक काय? काल ही अखंड, नैसर्गिक, अनंत चालणारी प्रक्रिया आहे. कायम आहे काल ही काय अखंड, काल म्हणजे काय समय, तर काल ही काय अखंड, नैसर्गिक आणि अनंत चालणारी प्रक्रिया आहे, वेळ. या उलट कालखंड काय, हा विशिष्ट मानवनिर्मित किंवा ऐतिहासिक घटनांनी मर्यादित केलेला काळाचा एक तुकडा असतो, ज्याचा उपयोग अभ्यासाच्या सोयीसाठी केला जातो. कालखंड काय म्हटलेलं आहे? हा विशिष्ट मानवनिर्मित किंवा ऐतिहासिक घटनांनी मर्यादित केलेला एक काळाचा एक तुकडा असतो, ज्याचा उपयोग अभ्यासाच्या सोयीसाठी केला जातो. तर ही काल आणि कालखंडाचा फरक आहे. तेनची त्रिसूत्री. फ्रेंच विचारवंत हिप्पोलिट तेन यांनी साहित्याचा समाजाशी संबंध जोडण्याचा वंश, रेस, परिस्थिती, मिल्यू आणि क्षण, मोमेंट या त्रिसूत्रींची मांडणी केली. लेखकाची जडणघडण आणि साहित्याचे स्वरूप या तीन घटकांवर अवलंबून असते. त्यांची त्रिसूत्री काय? फ्रेंच जो विचारवंत तेन होता त्याने साहित्याच्या समाजाशी संबंध जोडण्याची वंश, परिस्थिती आणि क्षण या त्रिसूत्रीचे विचार मांडले, त्रिसूत्री विचार मांडले आणि लेखकाची जडणघडण, साहित्याचे स्वरूप या तीन घटकांवर अवलंबून असतं असं त्यांचं विचार आहेत आणि त्याने ही त्रिसूत्री मांडलेली आहे. टीप 3, वाङ्मय आणि इतिहास यांतील भिन्नता. वाङ्मय आणि इतिहास यांतील भिन्नता काय? तर वाङ्मय हे प्रामुख्याने कल्पनारम्य, भावनिक आणि कलात्मक असते. वाङ्मय काय आहे? प्रामुख्याने कल्पनारम्य, भावनिक आणि कलात्मक असते. तर इतिहास हा पुराव्यांवर आधारित, वस्तुनिष्ठ, तथ्यात्मक असतो. वाङ्मय मानवी मनाचा वेध घेते, तर इतिहास मानवी घटनांचा वेध घेते. काय वाङ्मय हे काय कल्पनारम्य, भावनिक आणि कलात्मक असते, तर इतिहास हा पुराव्यांवर आधारित, वस्तुनिष्ठ आणि तथ्यात्मक असतो. वाङ्मय मानवी मनाचा वेध घेते, तर इतिहास मानवी घटनांचा वेध घेतो.
तर हा वाङ्मय आणि इतिहास यांतील फरक आपण स्पष्ट करू शकतो. साहित्य केंद्रे. आता साहित्य केंद्रे काय? तर प्रत्येक कालखंडात साहित्याला राजाश्रय किंवा लोकाश्रय मिळणारी विशिष्ट केंद्रे असतात. काय? प्रत्येक कालखंडात साहित्याला राजाश्रय किंवा लोकाश्रय मिळणारी एक विशिष्ट केंद्रे असतात. प्राचीन काळात पैठण आणि रुद्रीपूर हे केंद्र होती, तर आधुनिक काळात पुणे आणि मुंबई ही प्रमुख साहित्य केंद्रे म्हणून उदयास आली. या केंद्रांचा प्रभाव त्या काळातील साहित्यांवर स्पष्टपणे दिसतो. तेही साहित्य केंद्राबद्दलची माहिती आहे. जॉर्ज क्रेनचा साहित्य विचार काय? जॉर्ज क्रेनचा साहित्य विचार. जॉर्ज एल क्रेन यांनी साहित्याच्या अंतर्गत घटकांना महत्त्व दिले. जॉर्ज क्रेन यांनी काय साहित्याचे जे अंतर्गत घटक आहेत त्यांना महत्त्व दिले. त्यांच्या मते वाङ्मय निर्मिती ही रूप, द्रव्य आणि तंत्र, म्हणजे काय, रूप म्हणजे फॉर्म, द्रव्य म्हणजे मटेरियल आणि तंत्र म्हणजे टेक्निक, या तीन घटकांनी मिळून बनलेली असते. साहित्य काय, वाङ्मय निर्मिती काय आहे? वाङ्मय म्हणजे साहित्य, वाङ्मय निर्मिती किंवा साहित्य निर्मिती ही रूप, द्रव्य आणि तंत्र या तीन घटकांनी मिळून बनलेली असते. वाङ्मय इतिहास हा अंतर्गत बदलांवर आधारित असावा असा त्यांचा दृष्टिकोन होता. तर मित्रो, आज आपण घटक कालखंडाच्या अभ्यासातील घटक 1 कालखंडाची संकल्पना ह्या घटकाचा प्रश्नोत्तरी स्वरूपामध्ये काही प्रश्न आणि टिपा पाहिलेल्या आहेत. ओके, तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.